कारण की सगळ्यांच्याच नशिबी नसतं गरम गरम खाण्याचं सुख. आपले आहे तर आपण गरमच होतं. तर तुम्ही पाहू शकता किती क्यूट dress आहे हा. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला रोजच्याच प्रमाणे आजही आता वाजले आहे सकाळचे पावणे अकरा आणि बरंचसं काम आपलं आवरलेलंच असतं, कारण की कसं होतं जेवण लवकर असतं, मग त्याच्यामुळे मग बाकीची कामं पटापट होऊन जातात. आणि कसं होतं स्वयंपाक झाला की लगेच पाणी येतं, मग पाणी आलं की माणूस पटापट कामं जी असतात भांडी म्हणा किंवा कपडे म्हणा ते पटापट करून घेतो. तर मग चला आता चालू झालेली आहे आपल्याला tripला जायची तयारी, कारण की दोन दिवसानंतर tripला जायचं आहे सॅटर्डे संडेला. तर कुठे tripला चाललोय तर ते सांगते तुम्हाला. तर आम्ही चाललेलो आहोत अलिबागला tripसाठी आणि सोसायटीची trip चाललेली आहे आमच्या, तर त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत अलिबागला. तर मग चला आता त्यालाच जायची तयारी. तर काय झालं, बेड जेव्हा आवरत होते चाललेलं श्रेयांशचे कोणते कपडे घ्यायचे काय, तर मी खूप दिवस श्रेयांश खूप लहान होता तेव्हा श्रेयांशसाठी एक ते पूर्ण स्वेट शर्ट आणि पॅन्ट तो जो पूर्ण सेटअप असतो तर तो आणला होता खूप दिवसापूर्वी. तर तो मला असं बेडचं हे करताना दिसला आणि आठवला, तर मग तो आज काढलाय. तर पाहिलं तर त्याला बसतोय अजून सगळ्यात महत्त्वाचं, कारण की मी ते विसरूनच गेलेले. तर मग तो सापडलेला आहे आणि तर मग चला तो कसा आहे काय ते मी नंतर तुम्हाला दाखवेलच. तर चला त्याआधी आपण जाऊयात किचनमध्ये. तर आज खूप दिवसातून केलेली आहे हुलग्याची भाजी, तर इकडे त्याला कुळीतसुद्धा म्हणतात. तर मग चला आपण पाहूयात. आणि आता जेवणाची वेळ म्हणजे काय झाला, आवडीची भाजी असली की लवकर जेवणाची वेळ होते, तर खूप दिवसातून केलं आहे तर म्हटलं आज लवकर जेवून घेऊया. तर मग चला श्रेयांशचं चालू आहे, श्रेयांशला अंडापोळी करून दिली तर तो अंडापोळी खातोय. आणि चला आपण पाहूयात की हुलग्याची भाजी कशी झाली होती. तर मग चला इथं मस्त अशी हुलग्याची भाजी रेडी आहे आपली. सकाळीच भाजी केलेली, फक्त आता गरम करून खाते, कारण की सगळ्यांच्याच नशिबी नसतं गरम गरम खाण्याचं सुख. आपले आहे तर आपण खाऊन घेऊया. तर मग चला मस्त अशी गरम भाजी करते. आणि हुलग्याला कसं मी नॉर्मलच हुलगा करते, कांदा टोमॅटो थोडंसं बारीक चिरायचं आणि थोडंसं लसूण फोडणी देऊन आपला मसाला वगैरे, मसाला पण सगळा दुसरा ॲड नाही करत मी, फक्त घरचाच मसाला ॲड करते, कारण की कसं असतं हुलग्यालाही स्वतःची चव असते आणि मग बाकीचे सगळे मसाले ॲड केले ना ती त्याची जी मेन चव असते तर मग ती लागत नाही, त्याच्यामुळे जास्त काय ॲड नाही करत, एवढंच कोथिंबीर वगैरे आणि शिजल्यावरती मग वरून थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकते. तर मग चला आता मस्त असा हा हुलगा गरम करून घेऊया. तर थोडासा सरबरीतच केलेला आहे मी हुलगा, कारण की चपातीसोबत खायचं आहे, भाकरीसोबत खायचं असल्यामुळे आपण चुरून वगैरे खातो. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा हुलगा रेडी होत आहे आणि ह्या हुलग्याचा आता मी आस्वाद घेते.
तर मग चला या मस्त अशा हुलग्याचा आम्ही आस्वाद घेतो. तर तुम्हाला आवडते की नाही हुलग्याची भाजी ते नक्की सांगा. आणि छान असं जेवण होईल, असं आवडीचं काय असलं की खायला पण छान वाटतं. तर मग चला छान जेवण करते आणि मग नंतर बोलतेच तुमच्याशी काय काय श्रियांशची पॅकिंग वगैरे करावं लागेल. कसं होतं, आपली कपडे लवकर सापडतात, परंतु मुलांची इकडे तिकडे असतात, तर मग ती सगळी एका जागी ठेवावी लागतात. श्रियांशचं तर लय असतं, हा घालायचा आणि त्याचा आता कपाटात हात जातोय, तर तो मग त्याचे त्याचेच कधी काढून घालतो आपल्यालाच समजत नाही. तर मग चला त्याचे पण कपडे शोधून वगैरे एकदा पॅक केले एका बॅगमध्ये, म्हणजे टेन्शन नाही राहणार. मग चला पहिले आपण हुलग्याच्या भाजीचा आस्वाद घेऊया. तर नमस्कार सगळ्यांना. तर मगाशी छान जेवण वगैरे झालं आणि तर तुम्हाला बोललेलं की श्रियांचा dress सापडला. तर हा dress मी श्रियांशला, मला वाटतंय श्रियांश खूप लहान होता तेव्हा आणलेला, आपलं क्रॉफर्ड मार्केट असतं मुंबईमध्ये, तर तिथून आणलेला. आणि तो असाच बेडमध्ये ठेवलेला, कारण की त्याला त्यावेळेस जॅकेट पण होतं आणि तो खूप लहान होता, तर त्याला ब खूप मोठं आणि इथे काय जास्त थंडी वगैरे नसते त्याच्यामुळे यूज नाही होत. आणि श्रियांशला तर गरमच होतं. तर तुम्ही पाहू शकता किती क्यूट dress आहे हा. आणि ते मला आज अचानक आठवलं बेडमध्ये दिसल्यावरती. आणि याच्यावरती छान असं कार्टूनचं पण आणि कलर पण छान आहे, कार्टूनचं चित्र वगैरे छान असं. आणि हे वरती आहे, म्हणजे त्या लहान मुलांना असतं ना पूर्ण जॅकेट टाईप, तर पूर्ण त्याला पॅन्ट वगैरे असते, तर हे असं आहे वरती. तर तुम्ही पाहू शकता एकदम क्यूटचं आहे. आणि घालून पाहिलं त्याला येतंय घाला हे अजून म्हणलं बरं झालं लवकर सापडलं की लवकर लक्षात आलं, नाहीतर मग अजून थोड्या दिवसांनी काढलं असतं ना, दिवाळीत जरी काढलं असतं तरी मला नाही वाटत त्याला येईल, कारण की पॅन्ट ह्याचं काही नाही, परंतु पॅन्ट थोडीशी हे होऊन जाते. तर मग त्याला एकदम सॉफ्ट सॉफ्ट कपडा आहे आणि क्यूट आहे असं छान. आपल्याला पण असे कपडे पाहिजेत ना <laughs> आणि मुलींना तर आवडतातच. तर मग चला आता आता दोन वाजत आलेले आहेत, तर जेवण वगैरे तर मगाशीच झालेलं. श्रेयसला थोडंसं चारून मग झोपी वगैरे लावू. आणि तर थोडा वेळ गेला, कारण की आता बाहेर जायचं म्हणजे आपलं असतंच वॅक्सिंग वगैरे, तर खूप दिवसातून वॅक्स केल्यामुळे मी हॉट वॅक्सच करते मोस्टली, आणि खूप दिवसातून केल्यामुळे मग ते जास्तच त्रास होतो. तर असो, it is a part of a life. तर मग चला आता श्रेयांशला झोपी लावते, त्याला आराम वगैरे करतो दोघं पण, आणि मग संध्याकाळी बोलूयाच. अजून थोडंसं जे काही काम राहिले, उद्या महाशिवरात्री आहे, तर मग त्याच्या आधीच थोडंसं जे काही काम आहे तर ते करून घेऊयात. आणि मग आता थोडंसं आराम करतो आणि मग बोलते तुमच्यासोबत डायरेक्ट संध्याकाळीच. तर तुम्हाला कसं वाटलं हा क्यूटसा dress ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर नमस्कार सर्वांना. तर मगाशी छान आराम वगैरे केला आणि उठायला थोडंसं लेटच झालं आणि मग लक्षात आलं की श्रियांचा हेअरकट करायचा होता, परंतु तो राहूनच गेला. तर मला जायचंच आहे, मग मी थोड्या वेळाने गेल्यावरतीच करूयात, नाहीतर मग श्रेयांशचे पप्पा आल्यावरती त्याचं करून आणतील. तर मग चला आता आवरते, थोडंसं बाहेर जायचं आहे, मग तेवढं सगळं काम करून येऊन मग तुमच्यासोबत शेअर करायलाच कुठं जाते काय करते ते. तर मग पहिले आवरून घेते. आवरलं आहे, चहा पाणी वगैरे घेतलेलं आहे. आज चहा प्यान पिण्याची इच्छा झालेली, मग थोडंसं चहा वगैरे घेतला. तर मग चला आता बाकीचं रेडी वगैरे होते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर नमस्कार सगळ्यांना. मग मगाशी जाईल जाईल बोललं बाहेर, परंतु काय जाणंच नाही झालं, कंटाळा आलेला, मग म्हणलं जाऊ दे आजचे दिवस स्किपच करूयात. तर मग चला आज काहीतरी खाण्याची इच्छा झालेली, मग यांना येताना सांगितलं की समोसे घेऊन या म्हणून. मोस्टली मला वडापावच खायचा होता, परंतु वडापाव अवेलेबल नव्हता, मग समोस्यावरती भागूयात आज. तर मग यांना समोसा आणायला लावलेला. मग चला समोस्याचा आनंद घेतो. श्रेयांश गेला हेअरकट करायला, त्याला बोललो तुझा आजच कर, कारण की मग उद्या महाशिवरात्री आहे, कशाला केस वगैरे कट करत बसायचे. मग त्याला लावला, आता तो येईलच थोड्या वेळाने, तोपर्यंत आम्ही हा समोसा एन्जॉय करतो. तर मग चला खूप दिवसातून समोसा खातोय ना. तर मग चला बाकीचं आणलंय. उद्याची महाशिवरात्रीची तयारी, थोडंसं साबुदाणा वगैरे भिजत घालायला लागेल आणि उद्या काय वरे वगैरे तर चालत नाही, मग साबुदाणा वगैरे किंवा वेगळं काहीतरी करूयाच. आणि ह्यावेळेस मी मंगळवारीच बाजारातून रताळे पण आणून ठेवलेत, म्हणलं महाशिवरात्रीला होतीलच. तर मग चला उद्या असंच काहीतरी साधं सिंपल बेत असणार आहे. तर मग चला श्रेयांश येईलच आता हेअरकट करेन, दर दरवेळेस सारखंच करायला लावलं आहे, साधं सिंपल नॉर्मल. तर पाहू आल्यावरती त्याचा लुक तुमच्यासोबत शेअर करेलच, तोपर्यंत आम्ही हे समोसा एन्जॉय करतो. चला आता दरवाजा वाजत आहे आणि दुसरं कोण येणार तर श्रेयांशच आला आज. आहा माझा हिरो चिकना दिसतोय रे. हम्म कसं केला दाखव हेअरकट तुझा. हो लाईन मारलं रे दोन दोन, ह्या साईडला एकच मारली. हम्म तरी पण क्यूट वाटते की म्हणजे पिल्लू. तर मग तुम्ही पाहू शकता इथे श्रेयांशला खाऊ ठेवलाय. अरे काय घेऊन आलाय?
समोसा.
हो अरे चटणी तर सगळीच मिक्स केली रे. हम्म अरे हे बघ ना मी काय अजून काय खाऊ आणलंय तुझ्यासाठी ते, हे बघ ते, हे बघ हे, अरे हे बघ हे काय आणलंय मी तुझ्यासाठी, लाडू. लाडू ना आवडत, समोसाच खायचा आहे. लाडू बिस्कुट खा मग. तर मग चला आता श्रेयांश समोसा एन्जॉय करतोय. श्रेयांशला तर समोसा आवडतो हो ना. अजून काय काय आवडतं तुला? हा अजून काय काय आवडतं?
काय आवडतं? आणि हे बघा, श्रेयांशने सकाळी वोटिंग केलं आहे. संडेला जो आपला पोलिओ डोस होता, तर संडेला नाही तर काय होतं, सोसायटीमध्येच येतात, मग आज येतात मोस्टली, तर मग तेव्हा त्याला आज पोलिओ डोस दिलेला आहे. तर मग चला, तर याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा.
शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.